पंच बाकीच्या पंचांनी कृपा करून विनंती करतोय की बसा खाली. इकडे बाळूमामा तुमचं चालू आहे का? लागते ना, लावा लवकर. इकडे जलालजी ठोके सोबत आमचे पोलीस कर्मचारी लक्ष देत आहेत कुस्तींवर, त्यांचाही मनापासून आभार आहे. पटापट आवरा. हॅलो सोमनाथ दादा सोनवणे लक्ष द्यावा. शौर्य दादा, भोये दादा आणि जलाल टोके कुस्तीवर लक्ष आहे. इकडे आमचे मेजर साहेब यांचंही लक्ष आहे. या कुस्त्या झाल्यानंतर कोणीच कुस्ती लावणार नाही, ती पाच हजार एक रुपयाची कुस्ती लागणार आहे बरं का. मग माईक सुद्धा दहा मिनिट आपण बंद करूया आणि या ठिकाणी गाणे लावूया जरा, भक्तांनी गाणे ऐकायला मिळतील, मलाही थोडी शांती मिळेल मनाला शांती बाबा. हा बर का, सर्व पंचांना माझी विनंती, आपली कुस्ती झाली असेल ना कृपा करून खाली बसा. हा दोन तास लावणार मग चालेल ना. हॅलो भाऊ मामा, सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण आखाड्यामधून मंडपकडे या, तेचकडे बसून घ्या. बसण्यासाठी या ठिकाणी खुर्च्याही आहेत आणि जे उभे आहेत ना जास्त त्यांना विनंती आहे ना, बाजू दिसत नाही ना बाबा हो, मागच्या लोकांना दिसत नाही, तुम्ही बसा ना सावलीत. उभं राहायचं असेल थोडं पलीकडे उभं राहा, पण एवढा त्रास देऊ नका रे दादा हो, कारण की आता.